Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. अंबाबाईचा जोगवा. मी पण करू ना?
नाही नाही, राहू दे, तू नको.
सो गाईज, आत्ताच मी जोगवा मागून आली. इथे समोर आणि दोन घरी आम्ही जातो जोगवा मागायला, मागून आली. आता मी इथे देवासमोर रांगोळी काढते आणि छोटे छोटे पुरणपोळी करायचे एवढे. इथे आमची देवी आहे, टाक असतो म्हणजे देवीचा. आणि इथे आता या पापड्या बांधलेल्या आहेत, ज्या अष्टमीला बांधलेल्या आहेत त्या आता दसऱ्याला म्हणजे उद्या खायच्या. आणि हे सगळं घट, तेलाचा घट असतो. आता इथे काढायची मला रांगोळी. थोडं ओलं आहे. इथे आमच्या पोळ्या झालेल्या आहेत आणि थोडंसं पुरण केलं होतं, ज्याच्यामुळे आता पोळ्या लाटायच्या आहे. शेवयांची खीर रेडी झालेली आहे. आणि आता आम्ही जोगवा मागून आलो आणि इथे मी फायनली मस्त मोठी अशी रांगोळी काढली. जमीन ना ही पांढरी फरशी असल्यामुळे दिसत नव्हतं, त्याच्यामुळे मी यावेळेस ठळक लिहिलं. सो असं. आणि आता इथे बटाट्याची भाजी आता करायची राहिली आहे फक्त, खोबऱ्याची चटणी काकू करताय, भज्यांचं काम. आई आता झालं का वरण भात, हे चटणी आणि वरण भात लावला आहे.
चटणी.
थोडासा स्वयंपाक राहिला आता, फक्त बटाट्याची भाजी राहिली ना फक्त, आणखी काय राहिलं?
बटाट्याची भाजी आणि गोसवाड्याची भजी आणि चढण.
हा, ते तसे वेळेवर करतात. सो गाईज, इथे बघा माझी पुरणपोळी काकू करताय, बटाट्याची भाजी आणि काय म्हणता काकू? आणि ह्या माझ्या पुरणपोळ्या रेडी झाल्या. 3-4च पुरणपोळ्या केल्या आहेत, 2 सवाष्णांना आणि एक एक दोन मला आणि एक अर्धी अर्धी सगळेजण घेत होतो, कारण कोणी पुरण खात नाही, <laughs> मलाच आवडतं. देखो मेरी पुरणपोळी. <laughs>
पुरण असलं की पुरणच लागतं, त्याला कटाची आमटी लागते, नुसतं पुरण खात नाही. तुमच्याकडे ते तूप घालून खातात, त्यामुळे तुला आवडते की नाही?
हा, तूप लावून मस्त मी तूप वगैरे लावून केलेली आहे पुरणपोळी रेडी.
टुवर्ड्स इकडे यायचं.
आमची पहिले सवाष्ण आली आमची कृतिकाताई.
बरोबर, बरोबर.
आणि आता नैवेद्य दाखवला इथे, आता त्यांना वाढायचं आहे दोघींना, नैवेद्य दाखवलाय. त्याच्यामध्ये पुरणपोळी पण वाढलेली आहे, नंतर पोळी, त्याच्यावरती थोडंसं पुरण आणि आज आम्रखंड केलं आहे, चटणी, काकडीची कोशिंबीर आणि भजे, नंतर शेवायची खीर, बटाट्याची भाजी, आमटी, दही भात, वरण भात सगळं वाढलं, नैवेद्य झाला आहे. हे बघा किती मस्त काढलेली मी रांगोळी. Very good.
नाही, तुळशी.
पहिले थोडं थोडंच वाढते.
जोशी काकू थोडंच खातात.
एवढंच ते खातील ना?
हां हां, त्या ते खाणारच नाही.
तो काय मुदी.
तू अर्धाच चमचा लाव एका दुसऱ्या वाटीला बाई. त्या काना हो, त्या कणभर खातात, मग तेवढं म्हणता येतं त्यांना.
एका वाटीला थोडंसंच लावू का? म्हणजे थोडंसं
वाढून ठेव ताटात, त्या म्हणल्यावर आईलाच काढू.
बरं ठीक आहे, ओके.
हा म्हणजे त्याच्यापेक्षा थोडा कमी बरोबर.
ह्याच्यापेक्षा थोडं कमी वाटते.
ते वाट्या पण मग खूप होऊन जातात ग, ज्याला नको त्याला नको.
भात झालं बस.
बस एवढं का?
हा हा,
हो हो.
एवढंच देऊ?
खातील ना ते तर. ठीक आहे, भजी
गरम आहे.
हो ना, इकडे
ती वाढते, वाढू द्या.
गरम म्हणजे हाताला भाजत.
हा, आत्ताच काढले बरं त्यांनी.
बरं बरं.
भजी वाढली काही भाजी वाढ.
इथे वाटतात ना भजी?
हो.
दोन दोन वाटतात.
हां, भजी कुरडई आहे.
या ताटात भाजी राहिली आहे का?
हो, तिला देणार आहे ना, माझा हात पोचला नाही म्हणून मी थांबली. ती तो वाढते ना, जे वाढले ते बाजूला घेते.
तसं नाही, दोघींना सांगते नाही तर.
हो हो, दिसलं पाहिजे.
ठीक आहे. काय म्हणले नाही ते.
हा, येते म्हणजे आता ते आवाज येते.
भजे वाढले, आमटी राहिली. आमटी आणि वरण भातावरती वाढायला. बसा बसा.
इकडं का कुठं माझं?
इथे कुठेही बसा, इथे तुम्ही बसा, ते ताई बसून जाते.
नंतर इकडे करून हे लावून देते हळदी कुंकू, तुम्ही बसून घ्या आधी.
पहिले आधी कुंकू लावून देतो आणि मग तुम्ही आरामात जेवण करा.
तुम्ही जर इकडं तोंड करून बसा, मी आधी हळदी कुंकू लावते.
आम्ही सकाळी आलो होतो तुमच्या घरी.
हो, मला माहिती आहे. मला वाट मी आल्यावर वाट बघत होती, या म्हटलं ते आल्यावर येणार आहे.
हा हा, लय लवकर आलो, स्वयंपाक करायचा होता ना पुढे.
अहो मग खूप उशीर झाला असता हो. हां, त्या वाट बघतच असा कधी येताय तुम्ही.
हा.
मी म्हटलं का नाही आल्या, मला असं वाटलं की मामी म्हटल्या का काय की जाऊन आले मी पहिल्यांदा, आता नको जाऊ, काय
नाही नाही, घेऊन गेले मी.
हा हा,
नाही नाही, असं कसं
नको जाऊ.
असं
म्हणताय मामी?
नाही नाही, जाऊबाई घेऊन गेला तुम्ही, नाही माझं काय जबाबदारी
कसं होणार?
मी घेऊन गेले की आले की तिला.
नाही.
आले होते, आले होते.
नमस्कार
मग
चला, सुखी असा, आरोग्य उत्तम राहू द्या, बाकी
जोशी काकू. मॅडम नमस्कार
हो.
काही नाही.
करा.
आई आहे घ्या, व्हिडिओ चालू आहे, फक्त धरा.
म्हणा नमस्कार कर.
हो, आपण दक्षिणा ठेवते. ठेवला काय तुम्ही? आ, ठेवला का नाही?
ठेवल्या.
ठेवला होता ना?
हां.
मला वाटलं की पाण्यात बुडवून ठेवला ना?
हां, ठीक आहे, ओके. हो हो.
हा, बसा बसा, आरामात उद्या.
पाण्यात बुडवणे, एकचा डॉलर पाण्यात बुडवून ठेवायचा.
एकचा डोल पाण्यात बुडवून.
म्हणजे नोटा आधी ठेवल्यानंतर डॉलर पाण्यात हे करून आता.
हळदी कुंकू लावताना तसं केलं जातं ताई.
हा, बसा बसा.
ताई, मी हे बाजूला ठेवते.
तुमच्यासाठी म्हणून तुला थोडंसंच दिलं होतं.
अय्या, तरी मी तिला सांगितलं एका पाण्यात थोडं वाढ म्हणून.
आणि आता मला
खोकला ऐकलंच असेल आत्ताच.
हा, पण शेवायची खीर थोडी वाटीत देऊ.
ते ते हे नाहीये.
भाजी दिली का?
लावली.
हम्म.
ही पिशवी. हां,
ते बाजू ना.
त्यांची पण म्हण आहे.
हो, म्हणून म्हटलं बनवता बरं, म्हणून ते म्हणते.
म्हणूनच ती म्हणते, दुसरं काही नाही, म्हणूनच म्हणते ती.
म्हणजे मला काय
काय म्हणतोस?
जेवू द्या.
जेव ना, मी नाही कुठे म्हटलं.
मला प्रश्न नको विचारू.
चलो, भूक लागली आहे. कालचा उपास होता अष्टमीचा, आता सोडतीये. मस्त पुरण. मला मिरची नको काकू, साधा द्या.
साधं गरम आजी करणार आहे, मग मला देणार आहे.
मग चालेल.
तुम्हाला मिरचीची देऊ ना भाऊजी?
सो आमचं ताट बघा माझं आज केवढं भरलंय. चला, जेवण करते पहिले.
The next day.
So guys, आज आहे दसरा. तर सगळ्यात पहिले तुम्हा सगळ्यांना हॅपी दसरा, दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आता मी फटाफट तुम्हाला आज काय काय झालं सकाळपासून ते दाखवते. आता मात्र आम्ही जेवायला पहिले बसतो आहोत. आणि आज काय काय असतं, सरस्वती पूजन असतं, त्याच्यानंतर देवाजवळ आज नैवेद्य दाखवायचा असतो, गाड्यांची पूजा करायची असते आणि त्यांचे सीमोल्लंघन वगैरे पण असतं. आज भरपूर कामं होते. सो सगळ्यात पहिले मी आज स्वयंपाक केलेला आहे, काय केलेलं ते दाखवते. सो इथे आज मी ना घेवड्याची भाजी केलेली आहे, बीन्सची भाजी आणि थोडेसे ना हे काय म्हणतात त्याला, बाकरवडी आणि ना केळाचं शिकरण केलेलं आहे. आता मला पोळी दाखवायची, फक्त नैवेद्य दाखवायचं आहे. कालच्या दिवशी ना नवमी होती, त्याच्यामुळे काय आहे ना घरी पुरणपोळी होती, नंतर आम्रखंड होतं आणि मोदक पण होते. काल माझी ती ताई आलेली होती ना, कृतिका ताई, तिने माझ्यासाठी येताना मोदक घेऊन आलेली होती. 12-15 मोदक होते. सो प्रत्येकाला एक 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 मोदक मिळाले. तर मग काल खूप प्रचंड गोड खाल्लं होतं. सो मग आज थोडंसं केळाचं काहीतरी शिकरण नैवेद्याला दाखवते आहे. संध्याकाळी आम्ही रसमलाई वगैरे आणणार आहे घरी. सो त्याच्यामुळे मग घरी परत होणारच आहे. चला, आता पहिले नैवेद्य दाखवायचं आहे. आणि फ्रीजमध्ये फुलांचे हार वगैरे ठेवलेले आहे, कालच बनवून ठेवलेलं होतं. 2 गाड्या, नंतर एक कार, त्याच्यानंतर देवघराला पण हे फुलांचा हार बांधायचा आहे, तोरण म्हणून पण एक आहे. भरपूर हार वगैरे बनवलेले, कालच बनवले, आज ते लावायचे. पण पहिले जेवण करायचं, भूक लागलेली. बरं, काल होती 1 तारीख. 1 तारखेला काय होत असतो?
पगार.
येस. सो बँकेतनं थोडीशी अमाऊंट आणलेली आहे आणि देवाजवळ ठेवलेली आहे. माता की जय, लक्ष्मी माता की जय. नमस्कार कर. आणि आता नैवेद्य दाखवायचा आहे. पाणी आणि हे दिलेलं आहे तुझ्याजवळ.
नैवेद्यम समर्पयामि.
सॉरी. नैवेद्यम समर्पयामि. ओम प्राणाय स्वाहा, प्राणाय स्वाहा, अनाय स्वाहा, उपानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः स्वाहा. चलो.
उचलू का?
2 मिनटं राहू दे, मग उचल. नमस्कार कर आणि चल. सो गाईज, चला आता जेवण पहिले करूयात आणि त्याच्यानंतर मला आज रांगोळी वगैरे पण काढायची. मस्त रांगोळी काढणार मी आज. चलो. सो गाईज, माझं जेवण झालं आणि आता मी आलेली आहे रांगोळी काढण्यासाठी. सो रांगोळीचा माझा डब्बा घेऊन आलेली आहे आणि माझ्या मागे बघा, मस्त रांगोळी काढली की नाही. इथे समोर पण रांगोळी काढून झाली, माझी एकटीची बाकी होती. <laughs> I am late. So ठीक आहे, पण मी आता रांगोळी काढायला आली आहे. मागे सुंदर रांगोळी काढलेली आहे ताईंनी, फुलाची काढलेली आहे. त्याच्यासाठी मी मस्तपैकी बांगड्या रचून ठेवल्या. त्यानुसार मला अशी झिकझॅकवाली रांगोळी काढायची मी एका ठिकाणी पाहिली होती. सो ती काढते आणि फुल झाली की दाखवते.
देवघर पाहिलं का किती मस्त सजवलं आणि रांगोळी पण काढली. आता इथे सरस्वती पूजन करायचं वही ठेवायची आहे आणि इथे पण रांगोळी काढते. आता याची प्रोसेस चालली आहे, करते हवं. बाहेरची रांगोळी दाखव ना माझी, मस्त काढली.
दाखव.
आणि फुलं हार दाखव, दोन गाड्यांना, एक तोरण आणि एक कारला.
हार झालेले आहेत कालच. एक कारला, दोन गाड्यांना आणि एक घराला.
ह्या साईडला काढू का ह्या साईडला काढू? इकडनं काढू का? सो गाईज, आता आपल्याला काढायची आहे सरस्वती पूजन करायचं आहे आणि शंभूचे कलर्स तिथेच राहून गेलेले होते, त्याचा काहीतरी उपयोग होतोय आम्हाला. आम्ही आता खडू कलर नाही, कोणता कलर नाही करू प्रतीक? डार्क कलर कोणता घेऊ?
कोणताही घे.
हा लालच घेऊ का? का काळ्या याच्याने करू?
लालच घे.
काळ्या याच्याने नाही करू ना?
नाही नाही, काळा नको.
हा लाल चांगला दिसतोय ना?
हो.
ऑरेंज आहे हा प्रतीक, पण याच्यानेच करते मग.
आठवत आहे ना?
हा नाही जमत आहे. हे घे, हे घे, शंभूच्या कलरचं काम झालं. ठेवून दे व्यवस्थित ठिकाणी.
छान आहे पण आपलं कॅलेंडर.
हा हे मस्त झालं की नाही?
एक नंबर.
पहिले मी करते मग तू कर.
काढलेली आहे, हे बघा. वा, सुंदर.
नाटकी वाटते सुंदर.
खूप मस्त काढली आज रांगोळी. तुमच्या आजूबाजूच्या घरच्यांनी पण मस्त रांगोळी काढली आहे. सगळ्यांनी छान रांगोळी काढली.
तू बस आता. पहिले सरस्वतीला हळदी कुंकू आणि अक्षदा आणि मग फुलं वाहा आणि मग उदबत्तीने ओवाळ. हे सरस्वती मला माता, याला बुद्धी येऊ दे, माझ्याशी चांगलं वागण्याची बुद्धी रे आणि आयुष्यात पण प्रगती. उदबत्ती ओवाळ. नमस्कार कर.
झालं?
झालं. चला आता तोरण लाव. हे तोरण आहे आणि मी धरते. पहिले खुर्ची नेऊन ठेव तू बाहेर, खुर्ची नेऊन ठेव. हां, रांगोळी व्यवस्थित कर, रांगोळीवर नाही ठेवायचं. आणि त्या समोरच्या ताईंची पण रांगोळी नीट जपून.
नाही बघूया.
हे पहा आज माझी रांगोळी. देऊ का?
हां.
आरामात. हं.
एक गाठ एक हातात ठेव.
हां हां, मी एकच एकच दिलं.
सोडे.
हा ना, एक सोडली, एक धर. हां, नीट बांध. दोन तीन व्यवस्थित गाठी मारा.
परफेक्ट.
चालेल चालेल.
एक नंबर बसले.
हां, हेच छान दिसतंय, हेच छान वाटतंय. चालेल, उतर हळू, खुर्ची घे.
दसऱ्यानिमित्त तुला रचिता खास भेट माझ्याकडून.
Thank you, thank you.
Akshant.
पण पुढचं बोल ना, घ्यायला काय सांगितलं?
काय काय घ्यायचं?
एखादा ड्रेस घे किंवा स्टोल घे.
हां, काहीतरी. हां,
दसऱ्यानिमित्त पहिला दसरा आहे, तुला पूर्णपणे भेट.
मला Yes yes, thank you. धनलाभ.
चला द्या इकडं. अरे बायकोने नेहमी पैसे मिळाल्यानंतर नवऱ्याच्या हातात सुपूर्त करायचे असतात, कारण बायकोला जेव्हा खर्च करायचा तेव्हा नवऱ्याच्या खिशातच पैसे जातात.
हा, तूच देणार आहे, तूच दे. हा, दिले दिले. त्याच्या दुप्पट काढायचे असतात. हा, मग त्याच्या दुप्पट काढायचे असतात.
हा.